खरं तर व्हिडिओची सुरुवात इथून करायचीच नव्हती, पण ना ही रेसिपी बऱ्याच दिवसानंतर ट्राय करते. म्हटलं चला अवतार कसाही दिसू द्या, रेसिपी शेअर झाली पाहिजे. तर मस्त असे उडदाच्या डाळीचे वडे मी इथे काढत होती आणि याची डिटेल रेसिपी मी तुमच्यासोबत ऑलरेडी मोठ्या व्लॉगमध्ये शेअर केलेली आहे. इंटरेस्टेड असाल तर नक्की जाऊन चेक कराल. मस्त असा नाश्ता केला, आंघोळ वगैरे केली आणि म्हटलं चला सकाळी सकाळी मशीन लावून देते, म्हणजे कसं आहे लवकर कपडे वाळवत घातले की लवकर सुकूनही जातात. कालचे काही कपडे इथे फॅनखाली वाळवत घातले होते, त्यांची सगळी घडी वगैरे केली, पूर्ण बेडरूम माझा सेट करून घेतला आणि बघा किती छान ऊन पडलंय ना, त्यातल्या त्यात माझी बाल्कनी खूप सुंदर दिसत होती. हे कपाट मला हळूहळू करून खाली करून घ्यायचंय. किचनमध्ये तशी जागा तर नाही आहे, पण करावी तर लागेल, कारण ते कपाट ज्यासाठी घेतलं होतं ना त्यासाठी त्याचा यूज करण्याचा डिसिजन मी आता घेतलेला आहे आणि त्यासाठीच ह्या डब्यामधून त्या डब्यामध्ये सामान माझं भरणं चालू होता. आजच्या दिवशी तर काही एवढी जागा झाली नाही म्हणून अर्ध कामात तसंच अपूर्ण राहिलं माझं. आणि आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये ना मस्त वरण चिकोल्या बनवते. बाय the way पियाला he recipe एवढी जास्त आवडते ना, खूप आवडून खाते ती आणि पोट भरून खात असते. तर आजचं मस्त असं जेवण तयार झालेलं आहे. चला मी व्हिडिओ संपवते, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.